नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे मावळ वार्ता. पाहूयात वेहेरगाव येथील आयुष्यमान विमा कार्ड नोंदणीच्या शिबिराची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. श्री नारायणी नारी चेतना केंद्र, श्री नारायणी सेवा संस्थान लोणावळा द्वारा आयोजित मोफत महा आरोग्य चिकित्सा शिबिर. हृदयरोग, अस्थिरोग, नेत्ररोग, त्वचा, कान, नाक, घसा, स्त्रीरोग, मधुमेह, थायरॉइड, दंतरोग, मूत्रविकार, जनरल इत्यादी तपासणी करून औषधांचे वाटप या शिबिरात करण्यात येणार आहे. हृदयरोग येण्याची लक्षणे व त्यावरील प्राथमिक उपचार, मार्गदर्शन, CPR, विरल गाला. ज्या रुग्णांना छातीत धडधड होते, छातीत दुखणे, चालताना दम लागणे, त्यांनी ह्या शिबिराचा अवश्य लाभ घ्यावा. या शिबिरात मुंबई, पुणे, लोणावळ्यातील नामवंत डॉक्टरांच्या द्वारे तपासण्या केल्या जातील. मोफत महाआरोग्य शिबिर रविवार दिनांक 11 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 9 ते दुपारी 3 वाजेपर्यंत. स्थळ Shri Madhusudan Jhunjhunwala health care centre, Shri Narayani Dham शेजारी, तुंगारली, लोणावळा. नोंदणीसाठी संपर्क 9321140476, 9321140479. मोफत महाआरोग्य शिबिर. वेहेरगाव येथे भारतीय जनता पार्टीच्या मावळ तालुका महिला आघाडी अध्यक्षा सायली बोत्रे यांच्या वतीने आयुष्यमान विमा योजना नोंदणीचे शिबिर नुकतेच घेण्यात आले. प्रधानमंत्री जनआरोग्य योजनेअंतर्गत आयुष्यमान विमा कार्ड नोंदणी वेहेरगाव येथे भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा अध्यक्षा सायली जितेंद्र बोत्रे यांच्यातर्फे मोफत शिबिर घेण्यात आले. आयुष्यमान भारत कार्ड असलेल्या व्यक्तीला व त्याच्या कुटुंबियांना 5 लाखांपर्यंत मोफत उपचार करण्यात येणार आहे. तसेच ग्रामीण भागातील जास्तीत जास्त लोकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन सायली बोत्रे यांनी यावेळी केले. सदर अभियानाअंतर्गत महिला व पुरुषांनी भरभरून यावेळी प्रतिसाद दिला. 150 लोकांनी याचा लाभ घेतला. प्रसंगी वेहेरगावच्या ग्रामपंचायत सदस्या पूजा अशोक पडवळ, अनिल गायकवाड, मावळ लोकसभा विस्तारक भूषण जोशी, मावळ विधानसभा विस्तारक रवींद्र देशपांडे, माजी सरपंच दत्तात्रय पडवळ, संतोष रसाळ, महाराष्ट्र प्रदेश भारतीय जनता पार्टीचे सचिव जितेंद्र बोत्रे, मावळ तालुका भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष मधुकर पडवळ, माजी उपसभापती कल्याणी ठाकर, नाणे मावळ महिला मोर्चाच्या अध्यक्षा सीमा आहेर, शिवसेना उपविभाग प्रमुख कैलास पडवळ, माजी उपसरपंच ज्ञानेश्वर बोत्रे, तालुका युवा मोर्चा उपाध्यक्ष निवृत्ती बोत्रे, पांडुरंग बोत्रे, सोमनाथ बोत्रे, गोपाळ गायकवाड, धोंडू बोरकर, गणेश माने तसेच ग्रामस्थ व लाभार्थी मोठ्या संख्येने या शिबिरास्थळी उपस्थित होते. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.